Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी पण मस्त मजेत आहे. आणि काय जोरात पाऊस पडला हे 2 दिवस. आणि तसं तर बातम्यांना सांगतायत की आणखीन पाऊस आहे. पुण्यात तर रेड अलर्ट आहे, स्पेशली खडकवासल्यामध्ये. आणि आम्ही खडकवासल्याच्या जवळच राहतो, त्याच्यामुळे भीती पण वाटते. आणि आत्ता थोडंसं ऊन पडलंय, पण खूप गार वारं सुटलं, एकदम अशी थंडीशी वाजते. पण मी काल काहीच vlog नव्हता बनवला, सो म्हटलं की आता 2 दिवस काही vlog नाही आले तर आज vlog बनवावं. खरं तर आज पण vlog बनवायची काही इच्छा नव्हती, कारण की इतका पाऊस पडतो की मला काही सुचतच नाही की काय करू. आणि पण ठीक आहे, म्हटलं आज जे जमल जमल तसं आज vlog बनवूया तुमच्यासाठी स्पेशली काहीतरी. अजून काही खाल्लं नाही आहे तर थोडीशी अशी भूक लागली आहे. मम्मी आता सफरचंद खाते आणि बाहेरचं तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवते. पाऊस आला. मी आत्ताच विचार करत होती की आतमध्ये बेडरूममध्ये जे मी कपडे पंख्याखाली वाळायला लावलेत ते घेऊन जावं बाहेर आणि बाहेरच टाकावे, कारण की ऊन पडलं होतं. आला पाऊस. पाऊस थांबणार कधी आहे? सो गाईज, दुपारचे 1:15 वाजलेत आणि इथे आहे माझी पावभाजी. मस्त इथे बसून एन्जॉय करते पावभाजी, कारण की छान असं ऊन पडलं, पाऊस बंद झाला आणि मग म्हटलं चला. आणि तुम्ही पाहू शकता पाऊस परत चालू झाला आहे. शिट यार, कधी बंद पडणार हा पाऊस? नाही काय, संध्याकाळचे 5:45 वाजले आणि दिवसभर ऊन पडलं होतं, पण आता परत पाऊस चालू झालाय. पावसाचा आजचा अपडेट असाच आहे, पडतोय थांबतोय पडतोय थांबतोय. सो एनिवे, बाकी आता 5:45 वाजले, मी चहा ठेवते, कारण मी आज चहा आणि खारी खाणार आहे. आणि बस.
सो इथे मी तुम्हाला माझ्या चहाची रेसिपी दाखवते. मी ना पहिले साखर आणि चहा पावडर थोडंसं उकळायला टाकते आणि एकदम थोडंसं असं हलकं हलकं उकळी फुटायला लागली की मग त्याच्यामध्ये दूध आणि थोडंसं पाणी मिक्स करायचं. आणि मग आता माझ्याकडे आलं नाही आहे, त्याच्यामुळे मी आलं टाकत नाही आहे. बाकी जोपर्यंत आपला चहा उकळतो तोपर्यंत आता इथे मी ना सनस्क्रीन लावून घेते, कारण की मी चेहरा धुवून घेतला होता. आता ही माझी ॲक्वा जेलची SPF 50ची सनस्क्रीन आहे. जॉयची सनस्क्रीन मी लावायची पण ती संपली होती आणि ही माझ्याकडे दुसरी होती ॲक्वा जेलची, तर मग ही आता मी लावते. आणि ह्याने ना खूप छान ग्लो येतो चेहऱ्यावरती. आणि ह्याच्यावरती तुम्ही पावडर अजिबात लावत नाही तरी पण चेहरा एकदम ग्लो करतो, म्हणजे असं एकदम छान वाटतो. त्यानंतर मग आता इथे चहा पण उकळला माझा आणि मग चहा झाल्यानंतर पटकन चहा घेते, खारी घेते आणि बाहेर खायला जाते. आणि हो, कोणत्याही सनस्क्रीनवरती ना पावडर लावायचीच नसती, पण मी 15-20 मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाने लावायची, पण आता ह्या सनस्क्रीनवरती अजिबात पावडर लावत नाही असं मला सांगायचं होतं. सो आता इथे मी खारी खायला घेतली आणि बाहेर असं ऊन पण पडलं होतं, थोडंसं थोडंसं भुरभुरीसारखा पाऊस होता. तर मग इथे बसले मस्त चहा प्यायला विंडोमध्ये, असं खिडकीतनं बाहेर बघत बघत चहा बिस्किट खाणं, चहा खारी खाणं किंवा असं बसणं निवांत, हे पण खूप छान वाटतं. गॅलरीत तर आता काही बसणंच व्हायना, कारण की इतका जास्त पाऊस येतोय की सगळी माझी गॅलरी भरून जाते, ओली ओली होते. त्याच्यामुळे गॅलरीत काही मी बसत नाही, खिडकीतच बसून राहते. आणि इथून बघा बाहेरचं वातावरण मी तुम्हाला दाखवते.
संध्याकाळचे 7 वाजले, स्वयंपाकाचा टाइम झालाय आणि लाईट गायब. ही आली आता हिच्या फ्रेशर्स पार्टी. ही तू कसली डेंजर दिसत, काही दिसत नाहीयेस, ग्रे दिसतीयस. थांब, ही आली.
खूप अजीब
नाही, आता आता आली, आता आली, बिना मेकअपची आली, रिअल फेस बघून घ्या. ही आली हिच्या फ्रेशर्स पार्टीसाठी साड्या बघायला. य आता आम्ही इथं माझ्या साड्या काढल्यात आणि अनुष्का साड्या बघतीये. कोणती साडी आवडते ह्यातली? ही त्याच्या या दोनमध्ये ती कन्फ्यूज आहे. ही मी आत्ता मागे घातली होती एका शॉर्टमध्ये आणि ही वाली माझ्या मामाच्या लग्नाच्या vlogमध्ये आणि ही दिवाळीच्या vlogमध्ये. आता ह्याच्यामध्ये ती कन्फ्यूज आहे दोनमध्ये.
सो काय आता लाईट पण आली आणि त्याचबरोबर माझे हे तोरण आणि हे वाला दरवाजाला लावायचं तोरण आणि हे वाले हे सगळं वाळलंय, म्हणजे मी धुतलं होतं कारण की आता गणपती येणार तर सगळी माझी तयारी वगैरे चालू आहे. तर हे सगळे आता वाळले, तर हे दरवाजाला पटकन लावून घेते आणि लावल्यानंतर तुम्हाला दाखवते.
सो गाईज, आता माझं इथे तोरण वगैरे सगळं लावून झाले आणि हा संध्याकाळचा माझा घराचं वातावरण होतं, कसं वाटतं तुम्ही सांगा मला नक्की. नंतर 2 तास झाले, जेवण झालं, भांडी वगैरे सगळे घासून झालं, स्वयंपाकाचं काय मी vlog बनवू शकले नाही, परंतु आता इथे ना मी दूध मसाला बनवला आहे, तर मग हेच आमच्या दोघांसाठी घेते आणि ह्याचबरोबर हा vlog पण इथेच एंड करते. कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, टेक केअर.